नमस्कार. सकाळी सकाळी सर्वांना एकच प्रश्न पडतो, आज मुलाच्या डब्यामध्ये काय देऊ किंवा त्याच्यासाठी नाश्त्याला काय बनवू. तर हा पदार्थ एकदम सोपा, झटपट होणारा, डब्यासाठी सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी देऊ शकता. मुलांना हा पदार्थ नक्कीच आवडेल. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी एक वाटी जाड पोहे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि पोहे आपल्याला किमान 2 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. पोहे धुवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 3 चमचे दही टाकून घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने आपण पोहे घेतलेले होतो त्याच वाटीने अर्धा वाटी रवा घ्यायचा आहे. रवा हा बारीक किंवा मोठा कोणताही असेल तरीही चालेल. आता रवा आपल्याला भिजून घ्यायचा आहे. पाणी टाकून आपण हा रवा भिजून घेऊया. रवा पूर्ण पाण्यामध्ये बुडेल इतका आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि रवा भिजून घ्यायचा आहे आणि 5 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. 5 मिनटं भिजल्यानंतर आपण हा रवा पोह्यामध्ये टाकून घेणार आहोत. तोपर्यंत आपले पोहेसुद्धा 5 मिनटं भिजलेले असतील. आता रवा, पोहे आणि दही हे आपण एकत्र असं मिक्स करून घेऊया. सगळे एकत्र व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. मी ते सगळं मिश्रण टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसंच पाणी टाकून घ्या, जर जास्त पाणी झालं तर ते व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मी ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे वाटलेलं बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ते व्यवस्थित वाटलं गेलेलं आहे, एकदम बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाव चमचा खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. खायच्या सोड्याऐवजी तुम्ही पाव चमचा इनोसुद्धा वापरू शकता. आता खायचा सोडा टाकल्यानंतर आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. एखाद मिनटं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. एक 10 मिनटासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत त्याच्यासाठी आपण मस्त चटपटीत अशी चटणी बनवून घेऊया. मी ते कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर यामध्ये तेल टाकून घेऊया. 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे तळल्यानंतर मी यामध्ये 2 कांदे चिरून घेतलेले होते, ते टाकून घेतलेले आहेत आणि याला एक 3-4 मिनटं आपण तेलावर परतून घेऊया. कांदा हा जास्त लालसर करायचा नाही, कमी गॅसवर आपण हे 3-4 मिनटं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात हळद टाकून घेतलेली आहे, लाल तिखट टाकून घेऊया, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि ही चटणी तुम्हाला आंबट हवी असेल तर यामध्ये थोडीशी चिंच टाकून घेऊ शकता. परत आपण 1 मिनटं व्यवस्थित तेलावर मिक्स करून परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
आणि अगदी थोडीशी थंड झाल्यानंतर मी ते मिक्सरला वाटून घेणार आहे. आपण याला मिक्सरला वाटून घेतलेले आहे आणि ही आपली चटणी तयार झालेली आहे. मी चटणी काढून घेते. ही चटणी खूप मस्त होते आणि खूप छान लागते. चटणी तयार होईपर्यंत आपले बॅटर हे व्यवस्थित भिजलेलं आहे. थोडंसं घट्ट आहे त्यामुळे मी यामध्ये पाणी टाकून ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. जसं आपण नेहमी उत्तप्पा किंवा डोसा बनवण्यासाठी बॅटर बनवतो त्याच पद्धतीने आपण इथं हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. डोशाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर यावर आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि एक पळी बॅटर टाकून पसरून घ्यायचं आहे. एकदम पातळ असंही बनवायचं नाही. उत्तप्पा हा थोडासा जाडच असतो त्यामुळे आपण याला थोडंसं पळीने फिरवून घेतलेलं आहे आणि फिरवून घेतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हा उत्तप्पा 2 मिनटं खाल्ल्या बाजूने भाजून घ्यायचा आहे. 2 मिनटानंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी जाळी आलेली आहे. आता वरी अगदी थोडंसं तेल टाकून घेऊया आणि याला पलटून घेऊया. सहज निघतो आणि खाल्ल्या साईडने पण आपल्याला हा छान 2 मिनटं भाजून घ्यायचा आहे. कलर पण खूप मस्त आलेला आहे. आलटून पालटून दोन्ही बाजूने छान आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने खूप मस्त कलर आलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपण हा उत्तप्पा भाजल्यानंतर काढून घ्यायचा आहे. हा उत्तप्पा तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा नक्की बनवून देऊ शकता. दुपारपर्यंत अगदी मऊ लुसलुशीत असा राहतो आणि जी आपण चटणी बनवली आहे त्यासोबत तर खूप मस्त लागतो. मी ते या चटणीसोबत हा उत्तप्पा काढून घेतलेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.